सावित्रीमाईंच्या शिक्षण मंत्राने समाज परिवर्तन घडवण्याचा विश्वास. चंदगड येथील कार्यक्रमात प्राध्यापिका सरोजिनी दिवेकर यांचं मार्गदर्शन. महिला सशक्तीकरणासाठी शिक्षणाच्या भूमिकेवर विशेष भर. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना आणि ताराराणी सखी मंच यांच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख वक्त्या प्राध्यापिका सरोजिनी दिवेकर यांनी सावित्रीमाईंच्या शिक्षण मंत्रामुळेच समाजात क्रांतिकारी बदल होईल असा विश्वास व्यक्त केला. प्राध्यापिका दिवेकर म्हणाल्या, सावित्रीबाई फुले यांनी विधवा पुनर्विवाह, बालविवाह विरोधी आंदोलन, अस्पृश्यता निर्मूलन यासारख्या सामाजिक सुधारणा घडवल्या. त्यांनी महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रोत्साहित केलं. विद्या हा राष्ट्राचा प्राण आहे हे त्यांनी ओळखून स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी स्वतः शिक्षित होत समाजाला दिशा दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. त्यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थिनींना सावित्रीबाईंच्या आदर्शावर चालण्याचं आवाहन केलं. हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर एस एन पाटील यांनी प्रास्ताविक केलं. ग्रंथपाल रासू गडकरी यांनी सामूहिक वाचन पंधरवड्याविषयी मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन सिद्धी पाटील यांनी केलं, तर आभार डॉक्टर सौ ए पी पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापक S V Kulkarni, doctor R A Kamalakar, प्राध्यापक V K Gawade, doctor N K Patil यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.